आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना नोंदणी उपक्रमाचा प्रारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बारामती येथे करण्यात आला यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची माहिती घेत जी वाहने खेडोपाड्यात जाऊन नोंदणी करणार आहेत त्या वाहनांची पाहणी करत वाहनांमध्ये काय काय सुविधा आहेत याचा आढावा देखील घेतला आहे या अंतर्गत तालुकाभर या, तालुका या योजनेविषयी जनजागृती करण्यासह पात्र लाभार्थ्यांची नोंदणी केली जाणार आहे या अभियानाअंतर्गत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची माहिती तालुक्यातील ग्रामीण भागातील कुटुंबापर्यंत पोहोचवली जाणार आहे या माध्यमातून नोंदणी करणे लाभार्थींना आभा कार्ड वितरित करणे आणि या योजनेच्या लाभाच्या अनुषंगाने माहिती देखील दिली जाणार आहे हा उपक्रम राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येत आहे त्यासाठी चार व्हॅन या एचडीएफसी आणि आय सी आय सी आय बँकेच्या सौजन्याने देण्यात आले राज्य शासन हे मेडिकेअर हेल्थ सर्व्हिसेसच्या माध्यमातून नोंदणी उपक्रम राबवला जाणार आहे यावेळी एच डी एफ सी बँकेचे प्रमुख राजा उपाध्याय पुणे व बारामती शहर प्रमुख पियुष शेठ मेडिकेअर हेल्थ सर्व्हिसेसचे समन्वयक कौस्तुभ बुटाला नरेश चौधरी संचालक डॉक्टर मिनल राघमवार अभियान व्यवस्थापक सुनीता पवार आदी यावेळेला उपस्थित होते आपण जसं बघत असाल तर की ही आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना जी आहे त्याचं आज घरोघरी जाऊन एक नोंदणी अभियान आहे त्याचं उद्घाटन आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झालेलं आहे बारामतीमध्ये या योजनेमध्ये चार गाड्या आपण विविध बँकांनी वगैरे असं सहभाग करून दिलेला आहे या गाड्या प्रत्येक घराघरात जातील या घराघरात जाऊन प्रत्येक कुटुंबाची आयुष्यमान भारत योजनेमध्ये नोंदणी करते या नोंदणीची वैशिष्ट्य असं आहे की ही नोंदणी केल्यानंतर त्या कुटुंबाला वार्षिक पाच लाख रुपये आरोग्य विमा मिळतो या विम्याच्या अंतर्गत एक हजार तीनशे पन्नास हजार साधारणपणे एक हजार हॉस्पिटलमध्ये विविध अपेंडिक्स ऑपरेशन असो हार्टचं ऑपरेशन असो किडनी रिप्लेसमेंट असो अशा सगळ्या प्रकारचे आजार याच्यामध्ये एक हजार तेराशे पन्नास एक म्हणजे तेरा तेराशे पन्नास आजार याच्यामध्ये कव्हर झालेले आता अजून नऊशे हॉस्पिटल महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये ॲड करत आहे ते त्यात वाढवत आहेत आणि ही योजना केंद्र शासन आणि महायुती सरकार ही मिळून तयार केलेली योजना आहे त्यात महाराष्ट्र सरकारनी साठ टक्के चाळीस टक्के पैसे आणि केंद्र शासनाने साठ टक्के पैसे देऊन एक मोठ्या असा एक म्हणजे निधी तयार केलेला आहे त्या निधीतून जो प्रत्येक लाभार्थी आहे त्याचे पैसे त्या त्या हॉस्पिटलला दिले जातात आता या योजनेमध्ये जर आपल्या घरी कोणी सत्तर वर्षाहून अधिक वयोवृद्ध असा मनुष्य असेल तर त्या वयोवृद्ध मनुष्यालासुद्धा अधिक पाच लाख रुपये म्हणजे कुटुंबाला पाच लाख रुपये तर ते ज्येष्ठ नागरिकांना अजून पाच लाख रुपये असा दहा लाख रुपयाचा विमा तुम्हाला मिळू शकतो तसंच हे जे अधिकचं कवर आहे ते कुटुंबाच्या लोकांमध्ये कसंही वाटलं जाऊ शकतं त्यामुळे एका कार्डावरती कुटुंबातले सगळे मेंबर लाभ घेऊ शकतात अशा प्रकारची योजना आहे नागरिकांसाठी नक्की चांगली योजना आहे ज्या माणसाचा पगार दहा हजार वीस हजार पंचवीस हजार तीस हजार असा आहे त्यांना उद्या जर कुठला मोठा आजार उद्भवला तर ऑपरेशन कसं करायचं आहे मग त्याच्यासाठी कर्ज घेणं मग कर्जबाजारी होणं अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या टाळण्यासाठी महायुती सरकार व पंतप्रधानांनी विचार करून ही योजना आणलेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत सगळ्या नागरिकांना लाभ दिल्यामुळे त्याला सहजपणे स्वतःच्या आरोग्याचं कुठलंही ऑपरेशन काय असेल तर म्हणजे जो काही प्रॉब्लेम असेल तो दूर करता येईल आणि त्यातून प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक कुटुंबाला नक्की या योजनेचा लाभ होणार आहे ह्या योजनेचं योजने अजून एक वैशिष्ट्य आहे कुठलीही याला उत्पन्नाची मर्यादा नाही म्हणजे भारतातला सगळ्यात गरीब ते सगळ्यात श्रीमंत मनुष्यसुद्धा या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो